नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast news. बातमी आहे मलकापूर तालुक्यातील आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने बेमुदत अन्नत्याग अमरण उपोषण मलकापूर विभागीय दंडाधिकारी कार्यालय मलकापूर यांच्या कार्यालयासमोर ज्ञानेश्वर खवले, मनोहर भोलाने, सूरज तायडे आणि संदीप सपकाळ हे 13/8/2024 रोजी पासून आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावे म्हणून हे चार समाज बांधव समाजाच्या हिताकरता अमरण उपोषणात बसले आहे. आज 15 ते 18 दिवसाचा कालावधी उलटून सुद्धा कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची योग्य ती दखल घेतलेली नाही. सविस्तर बातमी आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू शकता.
आमच्याकडे सगळे पुरावे असताना, 1976ला क्षत्रिय बंधन उठेल देखील असताना, जर का आमच्या अजिंठा डोंगरपट्ट्यात मिळतं, बुलढाण्यामध्ये भरपूर प्रमाणात आता देखील जवळपास जानेवारी महिन्यात सुद्धा जातीचे प्रमाणपत्र मिळाले, या मलकापूरमध्ये काय मिळत नाही? राजकीय नेत्यांनी फक्त आमचा मतदानाचा फायदा करून घ्यायचा का? आम्हाला तात्काळ जातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, नाही तर याच्याही पेक्षा आम्ही याच्याही मोठ्या जलद गतीने तीव्र आंदोलन हे छेडू. आणि इथल्या आमदाराला देखील इशारा आहे, आमची तात्काळ दखल घेऊन इथे यावं आणि आमच्या आदिवासी कोळी समाजाला न्याय द्यावा. ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हर हर जय भीम, जय भीम. आदिवासी कोळी समाजाला न्याय, आदिवासी कोळी समाजाला न्याय, माझ्या कोळी जमातीला जातीचे प्रमाणपत्र. महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, बाबाजी भांगरेंचा. अशा कशा देत नाही, अशा कशा देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता. हर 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 हर. अधिकाऱ्यांनी आमच्यावर आणून ठेवली आहेत. याला वैतागून वैतागून जवळपास 13 ऑगस्टपासून हे बेमुदत आमरण उपोषण चालू आहेत. आजचा याचा 19वा दिवस आहे आणि आज रोजी
आजचा 19वा दिवस आहे. आज तुम्ही काय काय केलं?
आजचा 19वा दिवस आहे, तर आज या मलकापूर प्रशासनाला जागवण्यासाठी, इथल्या आमदाराला जागवण्यासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना जागवण्यासाठी इथं दपडे बचाव आंदोलन हे देखील करण्यात आलं. आणि त्यानंतर देखील या दपडा बचाव आंदोलनामधून हे इथलं शासन जागलं नाही, इथला आमदार जागला नाही, म्हणून आमचे जमात बांधव अति तीव्र पद्धतीने टावरवर देखील 2-4 समाज बांधव हे आता चढलेले आहेत आणि पिंपळाच्या मोठ्या उंच झाडावर देखील आमचे 2 ते 3 जमात बांधव हे चढलेले आहेत. आणि त्यांनी असं ठरवलंय मनामध्ये की आमच्या जर का वडिलाकडे जातीचे प्रमाणपत्र आहे मुलाला मिळत नाही आणि इथला अधिकारी जर म्हणत असेल की त्याचे वडील कोण आणि त्याला प्रमाणपत्र कसं मिळणार, आमची जर का जात सिद्ध होत नसेल तर हे जमात बांधव वैतागून वैतागून प्राण देण्याच्या दृष्टीने हे वरती गेले. या जमात बांधवांच्या जीवास काही झालं किंवा नको तो प्रकार जर घडला याचा सर्वस्व जबाबदार इथला ADM अधिकारी संतोष शिंदे व इथला आमदार हेगडे आणि इथलं शासन प्रशासन याला जबाबदार राहील, याला मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जबाबदार राहील.
आपल्याला ही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा, शेअर करा आणि Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा. Buldhana superfast न्यूजकरिता मी संपादक अरुण जाधव.